Audio Jungle.
विदर्भात कोळशाची खाण, अडाणीचं बसलंय बस्तान, भजनाच्या माध्यमातून मतकुणकीत निषेध, वर्मावर नेमके बोट. तासगाव. या शक्तिपीठ हायवेने आम्ही झालोय हैराण, या देवेंद्र फडणवीसने रचले आमचं सरण, या भजनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध करत मतकुणकी येथील मोजणी तिसऱ्या दिवशीही बंद पाडली. दिवसभर टाळ मृदुंगाच्या गजरात शेतकऱ्यांनी भजन कीर्तन म्हणत शासनाचा निषेध करत कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त केला. गेल्या 3 दिवसापासून मतकुणकी येथे शासकीय कर्मचारी मोजणीसाठी येत आहेत, मात्र तिन्ही दिवस शेतकऱ्यांनी मोजणी होऊ दिली नाही. शुक्रवारी दिवसभर ज्ञानबा तुकारामचा गजर करत सांप्रदायिक भजने तर गायलीच, मात्र अमोल पाटील यांनी तयार केलेली सामाजिक आणि शक्तिपीठच्या समस्यावर तयार केलेली भजने सादर करून जोरदार निषेध व्यक्त केला. या शक्तिपीठ हायवेने आम्ही झालो रे हैराण, या देवेंद्र फडणवीसने रचले आमचं सरण, राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक झाले शंड, बळीराजा ऊठ आता करुनी बंड, अरे एकजुटने जिरू यांचा कंड, या देवेंद्र फडणवीसने रचले आमचं सरण, विदर्भात कोळशाची खाण, अडाणींचं बसलंय बस्तान, शक्तिपीठाच्या घातलास घाट, शेतकऱ्यांची लावली या वाट, महापुराने शेतकरी होणार उद्ध्वस्त, या शक्तिपीठानं होईल निसर्गाचा ऱ्हास, या देवेंद्रा तुला तलप शक्तिपीठाची, तलप तुला सत्तेच्या नशेची, या भजनाला उपस्थित दाद दिली. उपस्थित सरकारी कर्मचाऱ्यांनी याला टाळ्या वाजवत प्रतिसाद दिला. यावेळी महेश खराडे, उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर, अरुण पाटील, अमोल पाटील, उत्तम रणनवरे, मनोज पाटील, धनाजी चव्हाण, राहुल नलवडे, सुनील पवार, मोहन गवाणकर, नवनाथ मोरे, सुजित नलवडे, विजय माने आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हायवेन आम्ही झालो रे हैराण, या शक्तिपीठ हायवेन आम्ही झालो रे हैराण, या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान, या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान. राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक शंड, राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक शंड, बळीराजा उठ आता करोनिया बंड, बळीराजा उठ आता करोनिया बंड. अरे एकजुटीने आपल्या आता जिरवू यांचा कंड,
अरे एकजुटीने आपल्या
आता जिरवू यांचा कंड, या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान, या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान,
या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरान,
देवेंद्र फडणवीसान
आमचं रचलं या सरान.